हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधनं वैभव घराबाहेर पडला आहे आणि खरं तर प्रेक्षकसुद्धा कुठेतरी नाराज आहेत वैभवच्या या एविक्शनमुळे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you so much, thank you.
कसा आहेस वैभव? मी मस्त यार, तू सांग कसा आहेस?
ठीक आहे, म्हणजे <laughs> एकदम मस्त पण नाही आहे, पण ठीक आहे.
पण बाहेरच्या जगामध्ये रुळलायस का आता? कारण आता 2 दिवस झाले बाहेर येऊन.
ॲक्च्युली अजून तरी माझ्याकडे असं फोन नाही आला किंवा मी आल्यानंतर पण एका हॉटेलमध्येच आहे, 2 दिवस झालं कालपासून म्हणजे. सो <clears throat> माहीत नाही नक्की बाहेरच्या जगात काय चाललं आहे काय नाही, पण बऱ्याच गोष्टी मी सेल्फ रिअलाईज झाल्यात. सो बघूया आता पुढं कसं कसं काय काय होतं, पण अजून रुळलो नाही आहे बाहेरच्या जगात. मी बाहेर कुणाला भेटलो नाही, फर्स्ट टाईमच बाहेर येऊन तुमच्यासोबतच गप्पा मारतो आत्ता.
पण या 1.5 महिन्याच्या तुझ्या गेमबद्दल मला बोलायचंच आहे, पण त्याच्या आधी मला तुझ्याकडनंच जाणून घ्यायला आवडेल, तुझ्या नजरेत तुझा हा 1.5 महिन्याचा प्रवास कसा होता? तुला एक्सपेक्टेड असणारा होता का तुझ्या एक्सपेक्टेशनच्या खाली होता?
नाही, एक्सपेक्टेशन्स माझ्याकडनं खूप जास्त होते. ऑब्व्हियसली लोकांनी पण ठेवले असतील आणि ते कुठंतरी खूप कमी पडला. म्हणजे असं म्हणू शकत नाही की हां थोडं कुठंतरी, असं नाही, खूप कमी पडला. कारण की मला माहिती आहे मी कसं आहे, मला माहिती आहे की मी काय करू शकतो, पण तिथे सिच्युएशन्स अशा आल्या की मला ते क्विक डिसिजन्स नाही घेता आले तिथे स्वतःसाठी. आणि खूप जास्त असं वाटत होतं की यार इथे हे करायला पाहिजे होतं, पण ते झाल्यानंतर त्या गोष्टी उपयोगाच्या नसतात. तसंच लाईफमध्ये ह्या गोष्टी होतच असतात <laughs> की ज्यावेळेस आपल्याला कळतं की हां इथे हे करायला पाहिजे, तर ते जर नाही घडलं तर नंतर रिअलाईज होतं त्या गोष्टी. पण कमी पडला हे तर मी नक्कीच म्हणेन. माझा स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम पण कमी पडला आणि बिग बॉसमध्ये पण ज्या गोष्टी घडल्या पाहिजे होत्या किंवा ज्या गोष्टी मी टर्न करू शकत होतो ते माझ्याकडनं झालं नाही आणि त्याच्यामुळेच मी बाहेर आहे. मला असं वाटतं जर मी केलं असतं तर मी बाहेर नसतो आज, मी आतमध्येच असतो आणि फुल फ्लेज खेळलो असतो. पण नक्कीच खूप गोष्टी चुकल्यात माझ्या, मला ते म्हणजे ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे.
पण ते असं असतं ना की एखादा आपला निर्णय किंवा आपलं रिअलायझेशन हे आपल्यालाच भारी पडू शकतो. सिन्स तुला आता काही तास झालेत घराच्या बाहेर येऊन, आपण सेल्फ रिअलाईज करतो, लाईक you said, Tu realise केल्या आहेत गोष्टी. कोणती गोष्ट किंवा काय तुझ्याकडनं चुकलं आणि आज तू घराबाहेर आहेस हे जाणवलंय का तुला? काय येते, काय चुकलं?
चुकलं, ग्रुप चुकला मला वाटते.
ग्रुप चुकला, बरोबर आहे.
नक्कीच ग्रुप चुकला हे म्हणू शकतो मी, कारण की जर बघायला गेलं ना तर ज्यांना मी रिलेट करत होतो ना जास्त, तर त्या ग्रुपमध्ये न जाता मी ज्यांना जास्त रिलेट करू शकत नाही त्या ग्रुपमध्ये राहिलो. कारण की <clears throat> मला नव्हतं माहिती की कशा गोष्टी पुढे जाऊन टर्न होतील किंवा कशा गोष्टी पलटतील हे नव्हतं माहिती मला. पण थोड्याफार गप्पा गोष्टी ए ग्रुपसोबतच होत्या आणि त्यात पण अरबाजसोबत होत्या, जान्हवीसोबत होत्या गोष्टी. नंतर इरिना परत ॲड झाली, त्याच्यामुळे मी इरिना ॲड झाल्यानंतर मी त्या ग्रुपमध्ये म्हणजे जास्त दिवस राहिलो असं म्हणू शकतो. पण नक्कीच निकीसोबत जास्त जमत नव्हतं माझं फ्रॉम फर्स्ट, कारण की तिचं बोलणं वागणं वगैरे पटत नव्हतं आणि मी डायरेक्ट नाही म्हणू शकत रे कोणाला की बाबा तू अशीच आहे, तू तशीच आहे किंवा ज्या, पण मी प्रयत्न करत होतो की यार हिच्यासोबत कमीत कमी आपलं डिस्कशन व्हावं किंवा कमीत कमी बोलावं. आणि अरबाजला मी हे सांगत होतो की यार तू तिच्यामुळे तुझा पण गेम खराब करतोय, माझा पण गेम खराब करतोय. तर हे कळत होतं, हां ग्रुप चुकला हे म्हणू शकतो मी. जर त्या ग्रुपमध्ये असतो तर ते माणसं मला वाटतं जास्त रिलेट झाले असते मला. आणि मी नंतर पण प्रयत्न करत होतो, पण ऑब्व्हियसली त्यांनी एक मनात माझ्या बाबतीत ठरवून ठेवलं होतं की हा मुलगा आपल्यात नाही येऊ शकत किंवा आपल्यात नाही राहू शकत.
ठरवून ठेवलं होतं.
तर त्यामुळे जरा मी तळ्यात मळ्यात राहिलं आणि ते सगळं फसलं असं म्हणेन. पण ठीक आहे आता. <laughs>
Part and parcel. But आता जेव्हा तू घराबाहेर आलास ना, जेव्हा तुझं एविक्शन झालं, नाव डिक्लेअर झालं, तेव्हा अरबाज खूप रडला आणि एक संधी द्या असं म्हणत होता. 1.5 महिना आम्ही बघतोय की फ्रेंडशिप गोल्स आम्ही ज्याला म्हणू किंवा हे खरे मित्र बाहेर येऊन राहतील असं एकही आम्हाला दिसत नाहीये ॲज अ ऑडियन्स म्हणून, राईट? तुला काय वाटतं, अरबाजचं ते जे रडणं आहे ते जेन्युअन होतं तुझ्यासाठी? कारण जितकं त्याला फ्लिप होताना बघितलंय ना तितकं कुठल्या स्पर्धकाला बघितलं नाहीये वैभव. सो ते रडणं जेन्युअन होतं.
मला माहीत नाही त्याचं रडणं जेन्युइन होतं की नव्हतं, खरं सांगतो. पण <clears throat> नक्कीच मी माझ्या परीने प्रयत्न करत होतो की फ्रेंडशिप टिकून राहावी. पण जितकं मला दिसत होतं की यार तो प्रायोरिटी मला देत नाही आहे, बाकीच्यांना देतोय, किंवा मायाशी म्हणजे मी जेवढा प्रयत्न करतोय त्यासाठी तर तेवढा होत नव्हतं त्याकडून. आणि माहीत नाही यार, कारण की मध्ये 2-3 आठवड्यापूर्वी ते बंधनाचा टास्क होता, त्यावेळेस पण त्यांनी अचानकच तिच्यासोबत बाथरूममध्ये आम्हाला चक्रव्यूह रूममध्ये दाखवलं की बाबा असं असं घडलं. त्याच्यावरून पण मी भरपूर काय बोललेलं त्याला. आता ते मला माहीत नाही दिसले नाही दिसले, I don't know. पण खूप साऱ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर एक आठवडा मी त्याच्यासोबत बोललो नाही किंवा आमच्यात वादावाद पण झाली. पण <clears throat> माहीत नाही यार मला काय खरं आहे, कारण की तो गेम खेळून आलेला आहे.
बरोबर.
आणि असं कुठे मला वाटत नाही की मी कुठेतरी घडवून आणल्या कुठल्या गोष्टी किंवा मी कुठल्या खोट्या गोष्टी केल्या. हे मी माझं सांगू शकतो, बाकीच्यांचं नक्कीच नाही सांगू शकत मी कोणी काय केलं किंवा कसं केलं. पण मी माझं सांगू शकतो की मी जाणून बुजून कोणाला हर्ट करायचा प्रयत्न नाही केला, जाणून बुजून कुठल्या पलट्या नाहीत मारल्या, जाणून बुजून कोणासोबत स्वतःहून भांडणं नाहीत केले. सो <clears throat> मला असं वाटतं पुढच्यानी जर आपल्याला नाही काय केलं तर मी तरी कसा करू, हा माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळे थोडंसं मला वाटतं की माझा स्वभाव मला नडला असेल मे बी, <laughs> माहीत नाही आता कसं काय त्याच्या पण डोक्यात काय चालू आहे, नो आयडिया.
अगदी लाईक you side की होतं बरंच, पण एवढं सगळं दाखवलं जात नाही. शक्ती आणि युक्ती या दोन्हीही गोष्टी त्या घरामध्ये वापरायला लागतात. आम्ही बघितलं की टास्कमध्ये तुझं अग्रेशन होतं, तुझी शक्ती दिसत होती, पण आम्हाला ना युक्ती नाही दिसली बाहेर. सो वैभव, काय होतं, काय परिस्थिती होती ती मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. शक्ती आम्ही पाहिली, युक्तीबद्दलचं.
नाही, शक्ती पण ॲक्च्युली जास्त मला नाही वापरता आली तिथं, कारण की काही गोष्टी आहेत मला माहिती आहे की 4-5 वर्षापूर्वी काही गोष्टी ह्या शक्तीमुळे किंवा टेम्परामेंटमुळे खूप गोष्टी बदलल्या माझ्या लाईफमध्ये. त्याच्यामुळे मी जेवढं कंट्रोल करता येईल तेवढं कंट्रोल राहिलो आणि त्या कंट्रोलच्या नादातच खूप साऱ्या गोष्टी माझ्या मलाच भारी पडल्या. आणि युक्तीचं म्हणाल तर <clears throat> खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या की टास्कमध्ये अशा पद्धतीने होत होत्या की मी जेवढा काही गोष्टी करायला जायचो तर त्यावेळेस ते 2-3 जणांचं बहुमत व्हायचं की अरे नाही असं नाही असं करू.
ते कोण 2-3 जण?
ऑब्व्हियसली अरबाज, निक्की, जान्हवी ह्यांचं, आणि मी चौथा होता आणि इरिना होतो. तर इरिना आणि मी आमचं आमचं प्रयत्न करत होतो की इरिना पण मला म्हणतो की मी तुझ्यासोबत आहे फक्त, म्हणजे तू जसं खेळतोयस किंवा तू जसं करतोयस त्यासोबत आहे मी. सो मला असं वाटत होतं की मी काही डिसिजन्स घ्यायचा प्रयत्न करत होतो, पण ते ग्रुप पडल्यामुळे मला ते माझे डिसिजन्स नाही मांडता आले आणि त्यांच्यानुसार थोडंसं कल घ्यावा लागला. मे बी तसं असू शकतं, पण नक्कीच असं वाटतं की यार मी जर माझं माझं खेळलो असतो, पहिल्यापासूनच जर इंडिव्हिज्युअल जरी राहिलो असतो तरी मी खूप पुढे गेलो असतो. आणि असं काही नाही की कोणाचा सपोर्ट घेऊन पुढे आलो किंवा काय, कारण की मला नाही वाटत की कोणाच्या सपोर्टनी इथं टिकू शकतो कोणी. जर स्वतःचा गेमच नसेल तर बाहेर पडतात, तुम्हाला माहिती आहे.
ॲब्सोल्युटली. पण जेव्हा संग्रामची वाईल्ड कार्ड घरामध्ये एंट्री झाली ना, प्रेक्षकांनी तुमचे चेहरे बघितले, अनेक जण त्या घरातली जरा इन्सिक्युअर झालेली की आता काय, राईट? वैभव, तुझी परिस्थिती तेव्हा काय होती? कारण आम्ही निक्की आणि अरबाजचं बघितलं, खूपच गोंगाट झाला त्या दिवशी. निक्की तर म्हणाली की माझ्या पहिले मी ह्याला घराबाहेर काढणार, राईट? तू झाला होतास इन्सिक्युअर तेव्हा?
नाही, मी इन्सिक्युअर नव्हतो झालो, कारण की त्या व्यक्तीला मी आधीपासून ओळखतो, 10-12 वर्षापासून ओळखतो मी. आणि <clears throat> त्याचं नाव, त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीचं काम बघितलेलं आहे मी. सो इन्सिक्युरिटी नव्हती कसली, कारण की ते पण एक बॉडी बिल्डर आहेत आणि मी पण 2011-12ला बॉडी बिल्डिंग केलं आहे. सो मला माहिती आहे की
स्ट्रगल काय?
स्ट्रगल काय असतो, कसं असतं, स्वभाव पण थोडाफार माहीत होता. सो मी इन्सिक्युअर तर नव्हतो बिलकुलच त्यांच्या बाबतीत. पण ते दोघं नक्कीच होते, त्यांच्या दोघांमध्ये आल्या आल्याच गोष्टी घडल्या खूप साऱ्या. आणि संग्रामदादाला मी म्हणेल की उलट म्हणजे त्यांचा स्वभाव पण थोडाफार माझ्यासारखा असल्यामुळे त्यांना पण भारी जाणार आहे जे काही चाललं आहे आतमध्ये, ते पण जड जाणार आहे मला असं वाटतं त्यांना पण, कारण की हे सगळे ऑलरेडी कुठं ना कुठंतरी काहीतरी करून आलेले आहेत.
ओके.
आणि संग्रामदादांनी काही केलेलं नाही असं ह्या शोमध्ये, <clears throat> म्हणजे शो असा अगोदर काही केलेलं नाही आहे किंवा कुठलं एंटरटेनमेंट फील्डमध्ये काही केलेलं नाही आहे. सो त्यांना पण हेवी जाणार आहे सगळी गोष्ट. आणि ते टास्कमध्ये पण दिसलं की त्यांना जड गेलं डिसिजन घेणं किंवा शक्ती लावणं पण त्यांना जड गेलं, कारण की दिसत होतं सगळ्यांना <clears throat> काय घडलं आहे काय नाही.
बरोबर. बरोबर आहे.
आणि टफ तर आहे त्यांच्यासाठी, नक्कीच मी म्हणेन टफ आहे.
ॲब्सोल्युटली. पण वैभव, तुझ्या मते तू कोणाचे सगळ्यात जास्त बदलणारे चेहरे त्या घरामध्ये पाहिले की सगळ्यात जास्त या व्यक्तीचे चेहरे मी बदलताना बघितले, ते कोण?
बदलताना चेहरे मी बघितले एकतर <clears throat> अरबाज, हो, 100% तो खूप जास्त इकडे तिकडे करत होता आणि मी समजावण्याचा प्रयत्न करत होतो, जे की नव्हतं करायला पाहिजे, पण <laughs> ॲज अ माणूस पण मी प्रयत्न करत होतो की यार नको असं करू, तसं नको करू.
अरबाज.
पण ते काय त्याच्या त्याच्या पद्धतीने नक्कीच तो बदलला. निक्की पण खूप जास्त म्हणजे फ्लिप करत होती इकडे तिकडे, किंवा एक माणूस पकडायचे नंतर परत ह्या माणसावरून त्या माणसावरती किंवा त्या माणसावरून त्या माणसावरती, तर ते पण भरपूर घडलं.
बरोबर.
<clears throat> नंतर मी म्हणेन जान्हवीने बदल केला आहे, पण तो कुठेतरी वाईट आहे असं नाही म्हणेन मी.
तो वाईटातून तो चांगल्याकडे गेला हे आत्ता सध्या असं दिसतंय.
हां हां, वाईट नाही आहे तो, बदल केला तिने, तो चांगल्याकडे जातोय, ही खूप चांगली गोष्ट आहे.
हां, हां.
मी येताना पण तिला बोललो की तू जे करतेस ते लोकांना जर आवडतंय तर तू खूप चांगलं करतेस म्हटलं.
हो.
आणि बाकी बी ग्रुपमधून तर <clears throat> मला नाही वाटत कोणी आहे, पण हां अभिजितचं थोडंसं तळ्यात मळ्यात असतं, पण ते पण बाहेर कसं दिसलं मला माहीत नाही, पण आतमध्ये थोड्याफार गोष्टी शब्द फिरवणे किंवा मला माहीत नाही की कशा दिसलेत, पण आहे.
तेच दिसलंय जे तू बोलतोयस.
<laughs> मला माहीत नाही शब्द फिरवले का काय केलं किंवा कसं खेळलं, पण तो पण खूप उत्तम खेळतोय आणि त्याचं खेळ खरंच चांगला आहे अभिजितचा पण. आणि बाकी सगळे आहेत व्यवस्थित, DP दादा वगैरे सगळे, अंकिता चांगली आहे, पॅडी दादा पण चांगले आहेत. सूरज एकदम साधा सरळ स्ट्रेट, जे काय करतोय ते करतोय, नडतोय तर नडतोय. <laughs> मला पण नडला तो बिंदास्त. आणि तो मला असं वाटतं की तो खूप स्ट्रॉंग आहे, सूरज खूप स्ट्रॉंग आहे.
आणि ना घरामध्ये प्रत्येकाचा एक कम्फर्ट झोन असतो, जसं आपण बघतोय निक्की अरबाज म्हणा किंवा आता जान्हवी आणि आर्याची एक छान मैत्री समोर येत होती. तुझा कम्फर्ट झोन होता इरिना आणि जेव्हा ती एविक्ट झाली तेव्हा तू शांत होतास, तू काहीच बोलला नाहीस. आपला सपोर्ट हलतो आपण किती नाही म्हटलं तरी, तर कॉन्फिडन्स त्याच मुमेंटला कुठेतरी कमी झाला होता वैभव जेव्हा इरिना घराबाहेर गेली.
हो हो हो, मी ते नक्कीच म्हणेन की घरामध्ये असताना हे कळत होतं की आपल्याला सपोर्ट कोणाचा नाही आहे, कारण की भाऊच्या धक्क्यावरती पण बऱ्याच गोष्टी समोर आल्या की ज्या टीममध्ये मी आहे त्या टीमचाच प्रॉपर सपोर्ट नाही आहे. जान्हवीला मी आधीपासून ओळखतो, पण एवढं पण नाही की बाबा हे जे <clears throat> घडलं होतं सगळ्या गोष्टी किती किती सपोर्ट करेल नाही करेल. पण इरिनाचं असं झालं होतं की ती तोंडावर होते, जे काय होतं ते सांगत होती की बाबा सपोर्ट आहे तर आहे. सो तिथे मला असं वाटत होतं की यार <clears throat> Irina आणि मी चांगला गेम खेळू शकलो असतो जर आम्ही दोघं व्यवस्थित त्या गोष्टी समजून घेऊन हां एकत्र येऊन पुढे सरकलो असतो तर. पण नक्कीच ती गेल्यानंतर थोडंसं गोष्टी एकदम अशा काय म्हणतात त्याला थांबल्या माझ्यासाठी.
थांबल्या.
हां, माझ्यासाठी थांबल्या.
हो, हो.
ते दिसत पण होतं माझ्या चेहऱ्यावरती लगेच दिसतं, माझ्या चेहऱ्यावरती लगेच दिसतं किंवा मी नाराज आहे किंवा काय झालं, हर्ट झाले, तर ते हे दिसतं माझ्या चेहऱ्यावरती.
तुझ्या चेहऱ्यावरनं दिसत होतं 100%.
आणि असंच आहे, मी आता काय करू शकत नाही त्याला.
खरं आहे.
आणि घडल्या गोष्टी अशा की बॅकफूटवरती गेलो, ती गेल्यानंतर मी नक्कीच बॅकफूटवरती गेलो आणि मी प्रयत्न करत होतो कुठेतरी एक पुढे जायचा प्रयत्न करतो, पण ते नाही जमलं मला आणि त्याची मला खूप मोठी खंत आहे.
अगदी. आणि आम्ही आत्ता बघतोय ना, निक्की म्हणजे अरबाज हा निक्कीच्या एक चालीवर चालतोय असं पण म्हणूया. जो आत्ता कॅप्टन्सीचा टास्क झाला त्याला ती गाईड सांगत होती की मला या राऊंडला आर्या आणि जान्हवी बाहेर पाहिजेत, मला या राऊंडला ही ही लोकं बाहेर पाहिजेत. तर फक्त खेळासाठी निक्की अरबाजचा वापर करते असं कुठेतरी एक वाईब येत आहेत का? वैभव, तू इतके दिवस घरात होतास, ही वाईब तुला आली?
मी पहिल्यापासूनच हे सांगतोय की त्याला पण सांगितलंय आणि सगळ्या घराला पण बोललोय की मी निकीच्या सपोर्टमध्ये नाही आहे, कारण की मला ती व्यक्ती पटत नाही. आणि तिला पण तोंडावरती बोललो, तिच्यासोबत भांडणं पण झालीत की मला तू रिस्पेक्ट करणार नाही, तुला कसलाच रिस्पेक्ट भेटणार नाही माझ्याकडून. सो हे तर नक्कीच होतं की अरबाज तिच्या पावलावर पाऊल ठेवून सगळ्या गोष्टी करतोय आणि त्याचा गेम स्वतःचा खराब करतोय.
तिच्या पावलावर.
सो त्याचा डिसिजन आहे त्याला काय करायचं आहे, पण मला तर ते पटत नाही आहे. आणि त्याला सपोर्ट माझ्याकडनं पण त्याला सपोर्ट म्हणजे काही गोष्टींकडे मी नाही केलं की बाबा जिथे ते दोघंजण एकत्र असतात तिथे मी जाऊन बसत नव्हतो किंवा तिथे मी जाऊन काही गेमबद्दल डिस्कस करत नव्हतो, कारण की <clears throat> त्याला तिचंच ऐकायचं होतं, ते तिचंच सगळं करायचं होतं आणि त्याला हे कळत नव्हतं की बाबा त्याच्यासाठी कोण उभा आहे, त्याच्यासाठी पुढे कोण उभं राहील हे त्याला कळत नव्हतं. सो मी पण जास्त त्यात ढवळाढवळ करू शकलो नाही, पण नक्कीच तो तिचंच ऐकतोय, तिचंच करतोय, जो की त्यासाठी खूप जास्त हानिकारक आहे आणि ते तो करतोय. सो let see त्याचा गेम काय.
okay, येस, आता आलायस तू घराबाहेर, इथून पुढे कुठल्या एका स्पर्धकाला तू सपोर्ट करणार आहेस?
एका जेन्युअनली सांगू म्हणजे त्याचं माझं म्हणजे लोकांना माहीत नाही कसा बॉन्ड आहे, काय बॉन्ड आहे. कारण मी सांगतो की सूरज हा एक व्यक्ती आहे ज्याला मी आधीपासून ओळखतोय.
अच्छा.
हां, त्याचं गाव आणि माझं गाव शेजार शेजारचं गाव आहे. त्याच्या मूवीजच्या प्रमोशनला पण मी ॲज अ गेस्ट म्हणून गेलेलो आहे आणि त्याला भेटलेलो आहे.
अरे वा.
त्याला म्हणजे आमचं चव्हाण चव्हाण जे म्हणतो आम्ही किंवा तर ते बॉन्ड आधीपासून आहे.
हां.
असं नाही की मी त्याच्यासोबत भांडणं केले किंवा काय झालं, तर ते आमचं वैयक्तिक असं होतं की तेवढ्यापुरतं तेवढं होतं की बाबा झालं काही त्याला राग आला, मला राग आला, तर ते तेवढं होतं. आणि नंतर आम्ही जिम एकत्र करायचो, आम्ही कपडे शेअर करायचो, माझे मी हुडीज वगैरे पण त्याला दिलेले आहेत. <clears throat> त्याला सांगायचो की बाबा असं नाही असं कर, त्याची दाढी पण मी करून दिलेली 2 वेळा. मला माहीत नाही आता दिसतंय नाही दिसतंय बाहेर, पण त्याचा आणि माझा बॉन्ड चांगला होता. आणि जेन्युअनली मला वाटतं तो खूप साधा, सरळ, स्ट्रेट फॉरवर्ड आणि जे त्याला पटतंय तेच तो करतोय. असं कोणाच्या ऐकण्यावरती तो नाही वागत आहे. हां, बी ग्रुपमध्ये गोष्टी ज्यावेळेस बोलल्या जातात त्यावेळेस तो ऐकतो की कोण वाईट आहे कोण चांगलं आहे, आणि ते बॅक ऑफ the mind राहतं किती नाही म्हटलं तरी. आणि मला माहीत नाही की माझ्याबद्दल तिकडे काय चर्चा झाली किंवा काय बोललं गेलं. सो थोडंफार इन्फ्लुएन्स असू शकतो मे बी, पण सूरजला मी सपोर्ट करेन, कारण की तो माझ्या गावचा आहे, मला तो माहिती आहे पहिल्यापासून आणि तो किती जेन्युअन आहे हे पण मला माहिती आहे. तो कुठल्या गोष्टी फेक करत नाही आहे हे मला माहिती आहे. बाकीचे जरी गेम खेळत असतील तर तो पण पहिल्यांदाच आला आहे अशा शोमध्ये आणि मी पण पहिल्यांदाच आलो आहे. तर मला ज्या गोष्टी कळाल्या नाहीत ते त्याला कळाल्या, म्हणजे तो खूप स्मार्ट आहे हे पण म्हणेन मी. आणि नक्कीच हो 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 नाही आहे, तो स्मार्ट आहे पहिल्यापासून माहिती आहे मला, तर असं काही नाही आहे.
ते हळूहळू आता समोर यायला लागलंय स्मार्टनेस.
हां, आणि त्यासोबत जे भांडणं वगैरे झाले तर ते कुठलं पर्सनल नव्हतं हे मी सांगेन, की बाबा पर्सनल नव्हतं. नक्कीच माझ्या पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे, तर ते लोकांना माहीत नाही की माझ्या पायाचं ऑपरेशन झालं, तर ते पाय ओढाओढी झाली त्याच्याकडून, त्याच्यावरनं मी हायपर झालो होतो. तर लोकांना माहीत नाही ना की कशामुळे झालो, एवढं का बोललो त्याला मी. तर ते त्याला माहीत होतं की हे झालं आहे म्हणून, असं नाही की त्याला माहीत नव्हतं. त्याच्यामुळे तो पण म्हणजे ते हीट ऑफ the मोमेंटमध्ये घडलं. पण नक्कीच येताना मी त्याला हे पण सांगून आलो, त्याला मिठी मारली, त्याला म्हटलं ट्रॉफी बारामतीत पाहिजे, हे मी त्याला बोलून आलो आहे. सो मला माहीत नाही आता लोकांनी बघितलं आहे नाही बघितलं, पण तो जरी वेगळ्या ग्रुपमध्ये असला तरी पण त्याला मी फुल सपोर्ट करतो आणि मला असं वाटतं की तो कुठेतरी वर आला पाहिजे, अजून वर आला पाहिजे.
आणि वैभव, खरं तर तुला आणखीन जास्त दिवस त्या घरामध्ये आम्हाला सुद्धा बघायला आवडलं असतं, बट ठीक आहे, आत्ता खरा प्रवास इकडनं सुरू झाला आहे नव्या प्रोजेक्टचा. Thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या आणि ऑल the best तुला नव्या जर्नीसाठी.
Thank you so much, thank you. तुझ्यासोबत पण गप्पा मारताना खूप मजा आली. फर्स्ट टाईम तुझ्यासोबत इंटरव्ह्यू करतोय आणि छान वाटलं तुझ्यासोबत बोलून. आणि <clears throat> नक्कीच राजश्री मराठीला अजून जास्त सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा.
All the best. पाहिला. Thank you.
माझी आत्ताशी सुरुवात झाली आहे सगळ्या गोष्टींची, तर लगेच असं जजमेंट ठेवू नका की एखादा व्यक्ती कसा आहे काय. सो गोष्टी हळूहळू पुढे येतील, गोष्टी पुढे जातील, त्यावेळेस कळेल की कोण कसं आहे काय. तर नक्कीच मी तुमच्यातलाच आहे, तुमचा सपोर्ट असू द्या मला. काही गोष्टी वाईट वाटतात तुम्हाला तर बिंदासपणे बोला, काही अडचण नाही, कारण की आम्ही आहे तुम्हाला एंटरटेन करायला. सो तुम्ही जसं आम्हाला सांगाल तसं आम्ही करायला रेडी असतो. सो तुमचं मत नक्कीच मॅटर करतं आम्हाला आणि सपोर्ट करा, सगळ्यांना सपोर्ट करा, जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं सपोर्ट करा. Thank you so much, thank you.
Thank you, love and success to you, all the best.